नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या परिस्थितीत सायकलचं महत्त्व प्रत्येकास ज्ञात झालं असून सध्याच्या धकाधकीच्या जीवनात सायकलची गरज पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. सायकल चालवण्याचे अनेक फायदे आहेत. सर्वात मोठा फायदा म्हणजे सायकल चालवल्यानं आजारांपासून दूर राहण्यास मदत होते. नालंदा स्कूलने नेहमीच जुनं ते सोनं ही युक्ती साकारली आहे. स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना मोफत घोडसवारी शिकवली जाते. नालंदा स्कूलमधील सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांची एक छोटी सायकल सहल नालंदा स्कूलमधील सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांची एक छोटी सहल त्यांची स्कूल ते चांदबीबी महाल अशी काढण्यात आली. सहलीमुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह निर्माण झाला. मुले गंजलेल्या सायकलची गंज साफ करून या उपक्रमात उत्साहाने सहभागी झाले. सारोळा बद्दी ते चांदबीबी महाल ते शाळेपर्यंत काही मुलांनी सायकल चालवत तर काहींनी घोडसवारी करीत सहलीचा आनंद घेतला. यामुळे मुलांमध्ये सहकार्याची भावना निर्माण होऊन निसर्गप्रेम, ऐतिहासिक माहिती तसेच बौद्धिक तथा शारीरिक विकास होण्यास मदत झाली. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास स्कूलद्वारे केला जातो, अनेक कर्नल बहादुर्गे यांनी सांगितलं असे कर्नल बहादुर्गे यांनी सांगितलं. मुलांनी नालंदा स्कूल ते चांदबीबी महाल असा छत्तीस किलोमीटरचा प्रवास सायकल व घोडसवारीने केला. सकाळचा स्वच्छ सूर्यप्रकाश आणि घोडसवारीबरोबर सायकल सफर याचा वेगळा आनंद विद्यार्थ्यांना यावेळी मिळाला. या दरम्यान वैद्यकीय उपचारासाठी व्यवस्था होती. घोडसवारीचे कोच म्हणून गौतम बहादुर्गे तर सायकलस्वारीचे कोच म्हणून पल्लवी बहादुर्गे व शादाब मोमीन सहभागी झाले होते. प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.